नमस्कार, मी Rohit Patil. आपल्या सांगली जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना ऐकायला मिळते. एका 17 वर्षाच्या मुलीचा मुख्याध्यापक असणाऱ्या तिच्या वडिलांकडून मारहाणीत तिचा जीव गेलेला आहे. हे प्रकरण खरं तर खूप सध्या गाजतंय, पण या प्रकरणातून खरंच आपण बोध घेतला पाहिजे. मग यामध्ये चुकी कोणाची? मुलीची, तिच्या वडिलांची, पालकांची, समाजाची की आपल्या शिक्षण पद्धतीची? यावरतीच मी सविस्तर बोलणार आहे आणि हे प्रकरण नक्की घडलं कसं हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तत्पूर्वी मला एक विनंती करावीशी वाटते, ज्या पालकांची मुले इंजिनियर होऊन सुद्धा ज्या मुलांना जॉब नाही आहेत किंवा जी मुलं ITमध्ये ट्राय करतायत पण त्यांना ITमध्ये जाता येत नाहीये, अशा सर्वांसाठी एक सुवर्ण संधी आहे. पुण्यातील हडपसर भागामध्ये येस इन्फोटेक नावाने best training software training institute आहे, जिथे तुम्हाला 100% जॉबची हमी दिली जाते. आपल्या संदीप भुतारे सरांचं, तिथं तुम्ही क्लास जॉईन करून तुम्ही ITमध्ये जाऊ शकता. त्यासाठी त्यांचा नंबर मी तुम्हाला स्क्रीनवरती दिलेला आहे. जर हा व्हिडिओ सांगली जिल्ह्यातून तुम्ही बघत असाल तर त्यांची सांगलीमध्ये सुद्धा ब्रँच ओपन झाली आहे. तिथे तुम्ही त्यांना सरांना सांगू शकता की रोहित सरांचा मी मित्र आहे किंवा रोहित सर माझे भाऊच आहेत, ते तुम्हाला 100% जॉब मिळवून देण्यासाठी मार्गदर्शन करतील. 4 दिवसांपूर्वी एक घटना घडली. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी गाव, 17 वर्षांची मुलगी साधना भोसले तिचं नाव. तिचे वडील पेशाने मुख्याध्यापक आहेत. आई वडिलांचं स्वप्न होतं की मुलीने पुढे जाऊन आपल्या डॉक्टर बनावं. मुलगी त्यांची अतिशय हुशार होती. 10वीला 95% मार्क्स, 12वीची जी एंट्रन्स एक्झाम असते, जी एंट्रन्स एक्झाम क्लिअर केल्यानंतर किंवा ज्या एक्झाममध्ये चांगले मार्क्स पडल्यानंतर आपल्याला मेडिकलला जाता येतं, त्या एक्झाममध्ये तिला दुर्दैवाने कमी मार्क्स पडले. त्याच्यानंतर तिचे मुख्याध्यापक असणारे वडील तिच्यावरती ओरडले. त्याच्यानंतर मुलगी वडिलांना उलटं बोलली की तुम्ही तरी शिकून कुठे कलेक्टर झाला आहात, असं एक मुलीचं स्टेटमेंट होतं. आणि हे स्टेटमेंट ऐकल्यानंतर वडिलांना राग अनावर झाला आणि रागाच्या भरामध्ये त्यांनी जे दळप दळायचं जातं असतं त्या जात्याचा जो लाकडी दांडा असतो त्या लाकडी दांड्याने आपल्या मुलीला मारहाण केली आणि संध्याकाळी सर्व कुटुंब झोपी गेलं. सकाळी तिचे वडील झोपेतून उठले आणि योगासाठी निघून गेले आणि ते जेव्हा तिकडून आले तेव्हा त्यांना असं समजलं की आपली मुलगी बेशुद्ध पडली. तिथून त्यांनी तिला हॉस्पिटलमध्ये नेलं. त्यावेळी तिला डॉक्टरांनी मृत घोषित केलं. वडिलांच्या जबर मारहाणीमध्ये तिचा दुर्दैवीरित्या मृत्यू झाला होता. खरं तर या सगळ्यांमध्ये प्रथमदर्शनी असंच दिसतं की मुलगी उलटं बोलली. काही लोक म्हणतात की मुलीची चूक आहे, काही लोक म्हणतात की पालकांची चुकी आहे. पण मला जर तुम्ही विचाराल तर मी सरळ सरळ असं म्हणेन की यात 100% ही पालकांची चुकी आहे. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. तुमची मुलं तुम्हाला उलटं का बोलतायत याचा सरळ सरळ अर्थ असा होतो की तुम्ही तुमच्या मुलांना जन्मापासून आत्तापर्यंत धाकात ठेवण्याचं काम केलंय. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून, बऱ्याच व्हिडिओमधून मी सांगण्याचा प्रयत्न केलाय की मुलांबरोबर जेवढं होता होईल तेवढं मैत्रीचं नातं निर्माण करा, जेणेकरून मुलं तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करतील. मुलं जर तुमची उलटं बोलत असेल याचा अर्थ असा होतो की तुमच्यामध्ये कुठेतरी पालक आणि मुलांमध्ये जो संवाद व्हायला पाहिजे तो कमी पडतोय. आणि मला पालकांना एक गोष्ट सांगावीशी वाटते की तुम्ही जेव्हा शिक्षण घेत होता 20, 25, 30 वर्षांपूर्वीचा काळ खूप वेगळा होता. तेव्हा आत्ता एवढं स्पर्धात्मक युग नव्हतं, बऱ्याच गोष्टी सोप्या होत्या. आत्ता सगळ्याच गोष्टी किचकट बनत चालल्यात आणि यातच तुमच्या मुलांकडून अति अपेक्षा असतात, त्या कुठेतरी तुम्ही कमी कराव्या असं मला प्रामाणिकपणे वाटतं. अपेक्षांचं ओझं, जबाबदारीचं भान, चुकीची शिक्षण पद्धती, समाजाचा, कुटुंबाचा असणारा दबाव या सगळ्याला बळी पडून कुठेतरी मग मुलं वेगळा निर्णय घेतात किंवा तुम्ही तर त्यांच्यावरती अपेक्षांचं ओझं लादता आणि या सगळ्यामध्ये कुठेतरी तुमच्याकडून तुमचा राग अनावर होतो आणि या सगळ्यामध्ये कुठेतरी आपल्या मुलांचा न भरून येणारं नुकसान होतं, मुलांचं आणि कुटुंबाचं सुद्धा. दुर्दैवाने आज एक कळी उमलण्याआधीच ती सोडून गेली. आता याच्यातून साध्य काय झालं? एक अतिशय हुशार असणारी मुलगी जी परत एक्झाम देऊन नीट क्लिअर करू शकली असती, डॉक्टर बनू शकली असती, ती गेली. वडिलांना पोलिसांनी अटक केली. वडिलांना आता पुढे जन्मठेप होईल. म्हणजे त्या घरातल्या दोन महत्त्वाच्या व्यक्ती गेल्या. आता बाकीच्या घरातल्या कुटुंबांच्यावरती काय वेळ आली असेल हे काही वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. त्यामुळे व्हिडिओच्या माध्यमातून मला खास करून पालकांना पुन्हा एकदा एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते. तुमच्या मुलांकडून तुम्ही ज्या अपेक्षा ठेवता त्या अपेक्षांना कुठेतरी मर्यादा असाव्यात. म्हणजे मी एक गोष्ट नोटीस केली की काही मुलांची खरंच तेवढी बुद्धिमत्ता नसते किंवा तेवढी बुद्धी चालत नाहीये, पण पालकच त्या मुलांवरती एवढा दबाव टाकतात की मुलं ते दबाव झेलू शकत नाहीत आणि कुठेतरी मग मुलांचं न भरून येणारं नुकसान होतं. दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्या मुलांची तुलना इतर मुलांसोबत करणं, मी हात जोडून तुम्हाला विनंती करतो की ते पहिला थांबवा. त्याचं कारण काय आहे की कधी कधी तुमच्या मुलांना कमी मार्क पडतात याचं दुःख तुम्हाला होत नाहीये, तर त्याच्या कुठल्या तरी मित्राला किंवा शेजारच्या एखाद्या मुलाला आपल्या मुलापेक्षा जास्त मार्क पडले म्हणून तुम्ही तुमच्या मुलाला मारझोड करता, शिवीगाळ करता किंवा रागाच्या भरामध्ये असं काहीतरी कृत्य करता जे या मुलीच्या वडिलांनी केलं. तर असं करू नका. प्रत्येकामध्ये काहीतरी स्किल असतं. आज मी ह्या गोष्टी तुम्हाला सांगतोय आणि मी तुम्हाला आवर्जून एक गोष्ट सांगतो. मी माझ्या मागील व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, माझं शिक्षण मी तुम्हाला सांगितलं होतं, पण आज मला माझं शिक्षण कोणीच विचारत नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेवा की शिक्षणाने माणूस ज्ञानी बनतो, समृद्ध बनतो, सगळ्या गोष्टी मान्य आहेत, पण शिक्षण म्हणजे सर्व काही नाहीये. शिक्षणात मुलांना हुशार बनवण्यापेक्षा व्यवहारात मुलांना हुशार बनवा. ते जगाच्या बाजारामध्ये 100% तुमचं नाव उंचावतील आणि ते टिकतील सुद्धा. ती सध्या काळाची गरज आहे. मी पुन्हा एकदा सांगतो की शिक्षण म्हणजे सगळं काही नाही आहे, शिकण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. मल्टिपल वेजने तुमचं मुलं करिअर करू शकतात. त्यामुळे मुलांवरती अतिरिक्त दबाव अजिबात टाकू नका, जेणेकरून मुलांचं आणि पालकांचं, तुमच्या कुटुंबाचं न भरून येणारं नुकसान होईल. मला अजून एक गोष्ट इथं आवर्जून सांगावीशी वाटते. एका मुलाने मला मेल करून सांगितलं की त्या साधना भोसलेचे जे वडील आहेत, जे मुख्याध्यापक आहेत, ज्यांच्या मारहाणीमध्ये साधनाचा जीव गेला, त्या मुलाचं असं म्हणणं आहे की 2012-13ला मी जेव्हा शिक्षण घेत होतो तेव्हा हेच शिक्षक मला हिंदी शिकवत होते. मला एक गोष्ट इथं आवर्जून सांगावीशी वाटेल की एका मुलाने मला एवढा मोठा मेल केला आणि त्या मेलमध्ये तो सांगतोय की दादा, 4 दिवसांपूर्वी जी घटना घडली ती खूप दुर्दैवी आहे. या घटनेमध्ये जे मुलीचे वडील आहेत, ज्यांच्या मारहाणीमध्ये त्यांच्या मुलीचा जीव गेला आहे, ते 2013 साली मला हिंदी शिकवायला होते आणि कधी कधी गरज नसताना मुलांना मुलींना हातामध्ये जे सापडेल त्याने ते मारायचे. याच्यातून त्यांची काय मानसिकता असेल किंवा कुठल्या लेवलची मानसिकता असेल हे समजू शकतं. यातून एकच गोष्ट सिद्ध होते की हे शिक्षक स्वतःच्या मुलीला इतक्या लेवलपर्यंत जाऊन मारत असतील तर दुसऱ्यांच्या मुलांची यांनी काय अवस्था केली असेल. पोलिसांनी त्यांना पकडून नेलं आहे, पुढे जन्मठेप होईल, IPC अंतर्गत त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यांना काय शिक्षा द्यायची ते न्यायालय ठरवेलच. पण शेवटी इतकंच सांगेन की पालकांनी आपल्या मुलांवरती अतिरिक्त दबाव टाकू नका. तुमचा राग असतो एवढा एवढा, पण त्याचं नुकसान खूप मोठं होतं जे कधीच न भरून येणारं असतं. तुर्तास इतकंच सांगतो आणि थांबतो. Thank you.